शासनानं शासनाच्या ताब्यात घेतलेले आहे. असं कोण म्हणलं तर मंडळ अधिकारी स्वतः शासन सांगत आहे या कागदावर की ही जमीन आमच्या ताब्यात आहे. आजच्या तारखेला सुद्धा ही जमीन शासनाच्या ताब्यात आहे. तर शासनाच्या ताब्यात जमीन असताना तिथे 40 घरे झाली कशी? हा पंचनामा गेला रे. हा मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा आहे की वारंवार तिथं अतिक्रमण होत आहे. 2021 ला हा पंचनामा केलेला आहे त्या जागेवर की बाबा इथं वारंवार अतिक्रमण होत आहे. तहसीलला असं पत्र दिलं मंडळ अधिकाऱ्यानं, तरी सुद्धा त्या जमिनीवर कसल्याच प्रकारची कारवाई केली नाही. आणि आपण बघत असाल, हा 2011चा त्या जमिनीचा फोटो आहे. तिथं फक्त तेव्हा दोन घरं होते. दोन घर असल्यापासून समस्त पुजारी समाज तिथं जाऊन तहसीलला अर्ज देत आहे की बाबा इथं अतिक्रमण होत आहे. 2015 पासूनचे आमच्याकडे अर्ज आहेत, परंतु आमचे अर्ज साईडला फेकून देऊन त्या अर्जावर कधी बघितलं नाही. आणि आज त्या दोन घराचे 40 घरं झालेले आहेत. त्याचे सुद्धा मी तुम्हाला पुरावे व्हॉट्सअपला पाठवतो, व्हिडिओ त्या जागेचे. आणि मूळ इथं सांगायचं म्हणलं तर एक बाब अशी आली की त्या 40 घराच्या बाहेर नगरपालिकेची पाटी आहे की यांना घरकुल देण्यात आलेले आहेत. तर माझं म्हणणं आहे की ही जमीन खिदमत माश आहे. खिदमत माश जमीन म्हणजे ह्याच्यावर कुणाचाच अधिकार नाही, फक्त देवाचा अधिकार आहे. मग देवाच्या जमिनीला नगरपालिकेने घरकुल मंजूर कसे केले? आज घरकुल द्यायचं म्हणलं तर तिथं जिओ टॅग ही गव्हर्नमेंटची, सरकारची एक सिस्टीम आहे की बाबा तुम्ही ते लोकेशन बघा आणि ते हे करा. पण ते सुद्धा न बघता आज एका एका घराला, 40 घरांना तिथं घरकुल देण्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही उपोषणाला बसलो, 8 दिवसात कारवाई करतो म्हणले, अद्यापपर्यंत कसलीही तिथं कारवाई केली नाही. आणि यामुळे जे तिथं भूमाफिया बसले त्यांचं आणखीनही वाढत आहे की प्रशासन आम्हाला कसल्याच प्रकारची म्हणजे आमच्यावर येत नाही किंवा कारवाई करत नाही. आम्ही अल्पसंख्याक समाज असल्यामुळे आमच्यावर हे दखल देत नाहीयेत, असा काही विषय आहे. पण प्रशासन आम्हाला, तहसीलदार हे मंदिरचे अध्यक्ष आहेत स्वतः.
तुमची काय भूमिका असणार आता?
आम्ही आता आमची काही त्यांनी दाद घेतली नाही. आता आम्ही येणाऱ्या काळात बीडला जिल्हाधिकाऱ्याकडे उपोषणाला बसू, नाही तर तिथं आत्मदहन करू. कारण का आम्ही हायकोर्टाचा निकाल असताना, दिवाणी न्यायाचा निकाल असताना, स्वतः तहसीलचा पंचनामा असताना, मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा असताना की इथं अतिक्रमण होईल, मग यांना आणखीन पुरावा काय पाहिजे? व्हिडिओ आहेत, तिथले सगळे फोटोज आहेत की बाबा इथं घरं होत आहेत, नगरपालिका त्यांना देत आहे. हे खूप मोठं रॅकेट आहे बघायला गेलं तर. ह्याच्यावरती कारवाई होत नसेल तर आम्ही आता बीडला जाऊन आत्मदहन करू येणाऱ्या काळामध्ये. हे आमचं
40 घरकुला संदर्भात तुम्ही काही नगरपालिकेला किंवा तहसील प्रशासनाला पत्र दिलंय?
हो. हो, नगरपालिकेला आम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसलो त्यावेळेस तहसील प्रशासनाच्या निदर्शनात आलं की इथं नगरपालिकेने घरकुल दिलेले आहेत. मग तहसीलने एक पत्र काढलं नगरपालिकेला की तुम्ही यांना कुठल्या बेसवरती घरकुल दिले. तर तिथं अशी माहिती म्हणजे उघडकीस आली की जे तिथं भूमाफिया बसलेत ते एक देवाच्या जमिनीला चिटकून एक जमीन आहे छोटीशी, ती सर्वे नंबर तिथं 321 आहे. तर हे लोक काय करायचे, 321 ची रजिस्ट्री करायचे आणि घर कुठे बसवायचे? 322 मध्ये. 322 हा पूर्ण देवाचा गट नंबर आहे. मग असं करत करत त्यांनी 40 घर बसवलेत. आणि हे सुद्धा बाब आम्ही तहसीलच्या खूप वर्ष अगोदर निर्देशात आणून दिली की बाबा हे असं असं करायलेत म्हणून, परंतु हे यांच्या मंडळ अधिकाऱ्याच्या पंचनामा 3-3 वर्ष होऊन त्यांचं ऐकत नाहीत, हे आमचंही ऐकत नाहीत. आणि एक बाब अशी सांगायची म्हणले की हे राष्ट्रीय मंदिर आहे, ह्याचा गव्हर्नमेंट सगळं देखभाल करते आणि ही जागा सुद्धा शासनाचीच येते एका प्रकारे, देवाची म्हणजे शासनाची झाली आणि शासन शासनाच्या जमिनीकडे लक्ष देत नाहीये, ही खूप मोठी खंत आहे.
आता
आतापर्यंत आम्हाला ह्या जागेसाठी कुणीही एवढं काही सपोर्ट केलेला नाहीये. तहसीलदार अध्यक्ष असतील किंवा ट्रस्ट असेल किंवा दुसरे काही मंडळ असेल, एवढ्या वर्षामध्ये कुणीच आम्हाला काही सपोर्ट केलेला नाहीये. आम्ही हे लढत लढत इथपर्यंत आलेलो आहोत. इथून पुढे आमचा लढा राहील.